नमस्कार, मी अलिरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी अमोल लेंगरे. तर आपण या आजींना फायटन ज्यूस दिलं होतं. ते फायटन ज्यूस द्यायच्या अगोदर त्यांना काय त्रास होता आणि आता काय त्रास कमी झालाय ते त्यांच्या तोंडून ऐकून घेणार. नमस्कार आजी.
नमस्कार.
आजी, तुम्हाला हे फायटन ज्यूस घ्यायच्या अगोदर काय, तुमचं नाव सांगा प्रथम.
कांताबाई अर्जुन कदम.
कांताबाई अर्जुन कदम. तुमचं वय?
वय 65-66 आहे.
65-66. बरं, हे फायटन ज्यूस घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
पाय गुडघा दुखत होतं.
पाय गुडघे दुखत होते.
वज्ज होतं पाय मला लय.
बर बर. मग हे अजून दुसरा काय त्रास होता का?
नाही.
चालायला येत होतं का?
नव्हतं, चालत येत झालं.
चालायला येत नव्हतं.
ऍडमिट बी झालते इथं.
बर.
ऍडमिट 40-50 रुपये बी गेलं, 40,000.
40,000 रुपये गेले दवाखान्याला.
गेले.
काय फरक पडला का नाही?
नाही पडलं नव्हतं. अजून तिकडे गावात एक दाखवलं आम्ही.
हा.
अशोक चौक. अशोक चौक तिथं बी दाखवलं.
बर बर.
तिथं बी 2-2 हजार दोनदा झालं.
बर.
मग तिथं बंदच केलं जाऊ दे म्हणून ते संजय म्हणून आहे.
हा.
तिथंच कवा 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 गोळ्या आणून गोळ्या खाते. गोळ्या अंग मला थायरॉइड बी आहे.
बर बर बर.
म्हणताना जर अंग वजच व्हायला.
बर.
आज संध्याकाळी जाऊन इंजेक्शन करून या म्हणलं होतं.
बर.
जाऊन सकाळी म्हणला ते येते ते आणि ते बाटली बाटली पैसे दिल्यावर म्हणले ते.
बर बर.
मी आणून देते त्यांना, पाठवून देते. दुपार आत्ता म्हण की.
हा, आलता.
त्याच्यासाठी मग आम्ही तिकडे कार्यक्रम घेतो. कुठं बी बंदच केलं, कार्यक्रम नाही काय नाही, फक्त इथं घर आहे तेवढंच मी.
हा.
तिकडे घर आहे, तिकडे बी जात नाही मी.
मग आता हे पिल्यापासून तुम्हाला काय फरक पडला आता?
जरा पाय फरक पडला.
फरक पडलाय, चालायला यायला आता?
यायला आता.
आता म्हणजे तुम्ही कुठं कार्यक्रमाला वगैरे कुठंच जात नव्हता पहिले?
कुठंच गेले मी.
घरातच?
तिथं घर, तिथं जात नाही, तिथं घर आहे.
इथं घर असून बाजूला जात नाही?
तिथं डबा देते आणून.
बर. इथंच डबा आणून खात होता, घरी बी जायला येत नव्हतं?
नाही नाही नाही.
आता जाऊ शकता घरी?
आणि मग परवा बी गेलते एकदा.
गेलता का? बर.
आमच्या बहिणीच घराकडे एकदा गेलते खाली आहे.
बर. अजून काय त्रास नाही आता?
नाही, नाही.
आता तुम्हाला हे घेतल्याबरोबर समाधान आहे का?
जरा बरं वाटलं होतं.
समाधान वाटायला का आता?
वाटायला.
आता ते हे जर बाटली दुसऱ्यांनी घ्यावं का? तुमच्यासारखा त्रास असते कुणाला, यांनी वापरावं का हे?
वापरलं.
चांगलं आहे का?
हा, सांगितलं की तरी.
बर बर. कोणी घेतो म्हणलेत का नाही अजून?
अजून कोण म्हणलं नाही.
बर बर. म्हणजे एक बाटली संपली, आता तुम्ही तुमच्या दुसरी बाटली घेतला आता फरक पडल्यामुळे. चालतं, चालतं. धन्यवाद आजी.